नमस्कार, जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. मी निवेदक रुपेश वाळके. मी आज कामानिमित्त बारामती तालुक्यामध्ये आलो आहे. हे बारामती तालुक्यातील शिरसुफळ म्हणून गाव आहे, ऐतिहासिक गाव आहे. इथं शिरसाई देवीचं मोठं प्राचीन काळात अनेक वर्षापासूनचं जुनं मंदिर आहे आणि अनेक लोक भक्तिभावाने या ठिकाणी देवीच्या दर्शनाला येत असतात. हे तुम्ही जे पाहताय, हा जो सौर प्लॅन्ट आहे, पाहू शकता, जवळजवळ 50-50 एकरमध्ये हा सौर प्लॅन्ट तुम्ही पाहू शकता. कशा प्रकारे या सौर प्लॅन्टचं नियोजन या ठिकाणी केलेलं आहे. खरं तर थोडासा डोळ्यावर सूर्य चमकतोय. सकाळचे 8 वाजले आहेत, पण इकडं पावसाचं प्रमाण फार कमी आहे. उन्हाळ्यासारखं वातावरण या ठिकाणी पाहतोय आपण, थोडाही पाऊस नाही. हा प्लॅन्ट तुम्ही पाहू शकता. जसं की आपण समुद्राकडे पाहिल्यानंतर नजर थांबत नाही, तशाच प्रकारचा हा प्लॅन्ट आहे. जर कुणाला हा प्लॅन्ट पाहायचा असेल तर आपण बारामती तालुक्यातील शिरसुफळ गावामध्ये यावं. एवढ्या प्लेट आहेत की आपण मोजू शकत नाही आणि कशा प्रकारे सौर प्लॅन्टचं नियोजन करावं इथं आल्यानंतर तुम्हाला नक्कीच शेतकऱ्यांना कळणार आहे. जवळजवळ लाखो वॅटची वीज रोज या ठिकाणी तयार होत असते. त्यामुळे या तालुक्यामध्ये, या गावामध्ये लाईट जाण्याचं प्रमाण फार कमी आहे. अतिशय सुंदर असा प्लॅन्ट आहे. नक्कीच येऊन एकदा व्हिजिट करा. खास करून शेतकरी बांधवांसाठी, शेतीच्या पंपांसाठी हे खूप महत्त्वाचं आहे. धन्यवाद.